Hi friends, मी सुषमा सगणे आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर सकाळचे वाजले दहा आणि आपल्या ब्लॉगला सुरुवात केली आहे. शिवांश पण उठलेला आहे, अद्विक पण उठलेला आहे, पण किचनमध्ये माझ्याजवळ आहे. आमचं काय चाललंय? आमचं चाललंय पराठे बनवायचं. काकडीचे पराठे बनवत आहे मुलांसाठी नाश्त्याला. आज सुट्टी आहे शिवांशला, तर त्याला टिफिन द्यायचा नव्हता. तर मग मिस्टरांना म्हटलं घरी येता की तुम्हाला टिफिन देऊ? तर मिस्टर म्हणाले घरीच येतो. तर म्हणून मग आता निवांत स्वयंपाक करायचा होता, पण मग मुलांना निवांत जेवण तर नाही खाऊ घालू शकत ना, म्हणून मग थोडासा नाश्ता करावा म्हटलं. पोहे उपमा नेहमीच करत असतो, पराठे नेहमीच करत असते. उपमा पोहे याच्यापेक्षा पराठे त्यांना जास्त आवडते, म्हणून मग ना पराठे बनवायला घेतले होते. तर काकडीचे पराठे आहे. मी याच्या आधी रेसिपी वगैरे शेअर केली होती, म्हणून म्हटलं नको आता परत परत तीच रेसिपी शेअर करायला, फक्त बनवताना तुमच्यासोबत शेअर करते. पहिलाच पराठा शिजत आहे इकडे तव्यावरती आणि दोघांना दोन पराठे करून त्यांना खायला द्यायचे आहे. तर मस्त तीळ वगैरे टाकले. सकाळचे कामं बऱ्यापैकी आवरून झाले, फक्त दुपारच्या जेवणाचा स्वयंपाक वगैरे करायचा बाकी आहे. आणि बाकी अर्धे कामं झाले, अर्धे कामं शिल्लक राहिले. म्हटलं यांचं नाश्ता पाणी करून घ्यावा आणि त्यानंतर मग आपले उरलेले कामं करावे आणि स्वयंपाक करावा. तर म्हणून मग आता यांच्यासाठी नाश्ता बनवून घेते. चला, एक पराठा शिजलाय.
मम्मी.
तर हे बघा, मस्त असा काकडीचा पराठा आहे. एक पराठा झालाय, एक पराठा अजून होऊ देते, कारण तर दोघांनाही सारखेच देते, नाही तर मग परत भांडण व्हायचं यांचं म्हणून.
मम्मी.
काय झालं अदू? देते देते, थांब, गरम आहे. हाय हाय. चला, तर दुसरा पराठा शिजवून घेते आणि त्यानंतर बोलते. तर आता दोघांसाठी दोन पराठे तयार आहे. बघा, दोघांच्या दोन डिशमध्ये तयार आहे. घ्या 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 घे. इतकी अद्विकला घाई सुटली आहे ना की विचारू नका. हे थंड आहे, हे त्याला दे आणि हे तू घे. इकडून पकड.
पण करून
काय काय घे.
मम्मी दरवाजा उघडू.
हो, उघड उघड, पण पूर्ण नको उघडू, थंडीगार हवा येते. तर पराठा असा नाही पाहिजे, पिझ्झा सारखा कट करून पाहिजे. असं घे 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 घे. खूप गडबड सुटली अद्विकला. तर मुलांसाठी नाश्ता बनवून तयार होता पराठे, आणि ते इथे दोघेही बसले. कसे झाले शिवांश आणि अदू, कसं झाला? छान झाले. काल एका सबस्क्रायबरची कमेंट आली होती आपल्या की त्यां त्यांच्या मुलांना आमचे ब्लॉग आवडतात, म्हणजे माझ्या मुलांसोबत मी जे ब्लॉग बनवते ते त्यांना आवडते, त्यांचे मुलंसुद्धा माझे ब्लॉग बघतात असं त्यांचं म्हणणं आहे. नाव आहे पर्णवी साडवी आहे आणि त्यांच्या मुलांचे नाव आहे शुभ्रा आणि शिवांश. शिवांश, तुझं पण नाव शिवांश आहे आणि आपल्या सबस्क्रायबर आहेत ना त्यांच्या मुलांचं पण नाव शिवांशच आहे. तर शिवांशला आणि शुभ्राला हाय कर, हाय कर, हां हाय कर, हाय कर, बाय नाही, हाय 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 हाय.
हाय करा, हाय. हां, शुभ्रा आणि शिवांशला हाय. तर तुम्हाला आमचे ब्लॉग आवडते हे ऐकून खूप छान वाटलं. मुलांना आवडते हे हे ऐकून तर खूपच अजून भारी वाटलं. असो, तर इथे आता हे दोघं नाश्ता करत आहे सकाळचा मस्त. आता साडेदहा वाजेपर्यंत यांचं संपून जाते, म्हणजे आरामात आरामात खातात ना, त्याच्यामुळे साडेदहा वाजवून घेतात हे. काय झालं मम्मी, काढून देऊ मला? तू खा. अधू तू आपलं फिनिश कर, शिवांश तू तुझं फिनिश कर. बाय. चला तर आता मुलं तिकडे मस्त बसून नाश्ता करत आहे आणि इकडे हा पराठा पण झाला असेल बघते. चला तर आता दुपारच्या स्वयंपाकाची तयारी करावी लागणार. तर वरण भात लावून देते आणि आता दुपारच्या स्वयंपाकामध्ये शेंगाची भाजी करणार आहे, वालाच्या शेंगाची भाजी. आणि हिवाळ्यामध्ये ना गावाकडे मस्त वालाच्या शेंगा निघतात गावरानी, त्याची भाजी तर इतकी भारी लागते की काही विचारायचं काम नाही. आणि भाकरीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत तर खूपच चांगली लागते. पण आता तेवढं नशीब कुठं चांगलं आहे की गावाकडून काही येणार सारखं सारखं. तर आता मलाच गावाला जायचं आहे, पण आता परत उश थोडा उशीरच आहे अजून. गावाकडे गेल्यानंतर गावाकडच्या वालाच्या शेंगा नक्कीच आणणार मी गेल्यानंतर. तुरीच्या शेंगा, वालाच्या शेंगा, चण्याची भाजी हे सगळं गावाकडे गेल्यानंतर खायला मिळणार आहे. तर आता मुलांचा नाश्ता वगैरे करून झाला आणि इकडे दुपारच्या स्वयंपाकासाठी वरण भात लावून दिले कुकरमध्ये. वरण भात भाजी चपाती करते, भाजी वालाच्या शेंगाची करणार आहे. तर वालाच्या शेंगा गुरुवारी आणल्या होत्या मिस्टरांनी माझ्या, तर म्हटलं याची भाजी करावी. तर वरण भात होत राहते तोपर्यंत वालाच्या शेंगा मोडून घेते. हो शेंगा मोडू लाग मला, मोडू लाग शेंगा दोघंही. तिकडे सरक शिवांश, तिकडे सरक, त्याला बसू दे इथे. मी काम करायला बसणार आणि हे दोघं येणार नाही असं होणार नाही. चला मग शेंगा निवडून घेते आणि त्यानंतर बोलू. कुठे चालला? बाहेर? बरोबर उभा राहा, आता पडशील तिथे. हां, वालाच्या शेंगा मोडून झाल्या आणि कुकर पण झालं, म्हणजे एका कामासोबत दुसरं काम झालं. असो, तर आता ह्या शेंगांना अशा बाजूला ठेवून देते आणि आधी तर मी थोडीशी क्लिनिंग करून घेते. क्लिनिंग म्हणजे घरातल्या वस्तूंची क्लिनिंग आहे आणि हॉलमधला फॅ फॅन क्लीन करायचा आहे, फॅन महत्त्वाचा होता. थोडीशी क्लिनिंग करून घेते आणि त्यानंतर फ्रेश होते आणि मग त्यानंतर सरळ बोलते तुमच्याशी. चला.
तर मगाशी मस्त क्लिनिंग वगैरे केली, त्यानंतर फ्रेश झाले फ्रेश झाले मी पण फ्रेश झाले, मुलं पण फ्रेश झाले होते. आणि त्याच्यानंतर स्वयंपाक करून घेतला. चपात्या झाल्या इकडे आणि इकडे वरण भात आहे आणि इथे आहे भाजी वालाच्या शेंगाची. तुम्हाला सांगितलं होतं ना बघा, वालाच्या शेंगाची भाजी खूप मस्त झाली. तर सगळा स्वयंपाक आता तयार आहे आणि मुलांना भूक लागली होती तर परत त्यांना जेवण करायला दिलं, कारण तर भरपूर खेळले ते माझे कामाआवरेपर्यंत भरपूर खेळले ते. ते दोघेही बघा चपाती भाजी घेऊन बसले दोघेही जेवण करायला. तर आता एक वाजत आलाय आणि थोड्या वेळात मिस्टर पण येतील घरी जेवण करायला. आता मुलं जेवण करते, त्यांना जेवण त्यांचं जेवण होऊ देते. मिस्टर आले की मग मी आणि मिस्टर आम्ही दोघेही जेवण करतो आणि त्यानंतर बोलते तुमच्याशी. तर आता मस्त जेवण वगैरे करून झालं आणि मिस्टर आले, जेवण करून गेले ऑफिसला. आणि शिवांशचं अद्विकचं जेवण करून झालं, माझं पण जेवण करून झालं. त्यानंतर सगळं आवरून घेतलं, भांडी वगैरे घासून ठेवून दिली. बघा जेवण केल्यानंतर अद्विकला झोपून दिले पाळण्यामध्ये आणि शिवांश बघा इकडे आहे, तो बघत आहे त्याचं त्याचं कार्टून, तिकडे कार्टून चालू आहे. तर काल ना जाऊन मार्केटमधून स्वेटर घेऊन आले शिवांशसाठी, माझ्यासाठी, दोघांसाठीच लागत होते स्वेटर. तर शिवांशला आणि मला दोघांना स्वेटर आणले, तर तुम्हाला दाखवते बघा. तर दोघांना दोन आणले. अद्विकला होतं त्याच्यामुळे त्याला काही घेतलं नाही. मिस्टरांकडे पण आहे, तर एक खराब झालं त्यांचं, एक चांगलं आहे. तर मग मिस्टर म्हणाले की मला यावर्षी काही घेत नाही, तुम्ही दोघांसाठी घ्या. शिवांशला असं एक जर्किंग घेतलं, हे ग्रे कलरचं आहे पण व्हाईट ग्रे नाही का तसं आहे. आता बघा शिवांशने सुद्धा टी शर्ट घातली, ही ना ग्रे कलरची आहे, पण ही डार्क म्हणजे ब्लॅक कलर, थोडासा ब्लॅक ग्रे आहे, तसा तसं नव्हतं, हे असं थोडंसं व्हाईट ग्रेमध्ये होतं. तरी काही नाही, चांगलं दिसते घातल्यानंतर, छान आहे जर्किंग शिवांसाठी घेतलेलं. आणि कपडा खूप मस्त आहे आणि एकदम स्वस्तात मस्त भेटला आहे, म्हणजे डिस्काउंट होते तिथे, तर डिस्काउंट कटून पाचशे साठ रुपयाला मिळालं. तर हे शिवांचं स्वेटर आहे, सॉरी जर्किंग आहे. आणि मी माझ्यासाठी स्वेटर घेतलं, हे पण स्वस्तात मस्त <laughs> स्वस्तात मस्त घेतले बघा. आणि पर्पल कलरमध्ये आहे, छान आहे असं. हे साडेचारशे रुपयाचं आहे फक्त स्वेटर. हे ठेवून देते. आणि आता अद्विक झोपले, त्याला झोपू देते. आणि शिवांश चालू आहे, मम्मी आज सुट्टी आहे तर गार्डनला चल. तर शिवांश आणि अद्विकला गार्डनला घेऊन जाते, त्यांना थोडंसं खेळवून. तर आता साडेचार वाजले आणि अद्विक साडेतीन वाजता उठला होता. मग त्याला थोडंसं भरवलं, उठल्यानंतर तयारी वगैरे केली आणि आता ना झालो गार्डनमध्ये मुलांना घेऊन. रोजही कधी मुलांना गार्डनमध्ये घेऊन गेलं ना तरी नाही म्हणणार नाही. चला असं ते एखादे दिवस चेंज म्हणून गार्डनमध्ये घेऊन गेलं तर काही हरकत नाही. तर चला आता काय काय घ्यायचंय. हा बसला, आता बॅट कशी बसणार, बॅट बॉल हे बसलं, बॉल आणि छोटावाला, आणि बॉटल, पाण्याची बॉटल बसली पाहिजे. छोटा बॉल का मोठा बॉल घेतलाय, बॅट बॉल घेतलाय अजून एक, आणि पाण्याची बॉटल, असं सगळं आता घेतलंय सोबत मुलांसाठी. आणि चला मग आता निघते गार्डनला जाण्यासाठी. तर आता सरळ गार्डनमध्ये गेल्यानंतर बोलते.
तर आत्ता आलोय आम्ही गार्डनला. आहे बघा इकडे अद्विकचं खेळायचं चालू झालंय. <laughs> आणि दादा कुठे आहे? हे बघा शिवांश तिकडे व्यायाम करत आहे. तर याच गार्डनमध्ये मागच्या वेळेने येत होतो ना, तेव्हा ना आमची चावी हरवली होती. चला तर आता मुलांना मस्त खेळवते आणि त्यानंतर मग बोलते. बघ मी टाकतो. हा हे घे, मार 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 अद्विक, तू टाक, मी मारतो. बॉल टाक जा. हा बघ टाक, हा टाक, माझ्याकडे फेक बॉल टाक. आणि शिवांश मार ना असा असा. काय झालं? चला शिवांशला मिळाले न्यू फ्रेंड. हे बघा पळाले तिघ जण बॉलकडे. तर आता बघा गार्डनमध्ये किती लोक आले. इकडे बघा हे मोठं गार्डन आहे, अजून आहे. अदू. तर आता मस्त खेळलो इथे, बॅट बॉल खेळलो, भरपूर खेळलो आणि त्यानंतर आता भूक लागली तर बसलो इथे. पॉकेट आणले होते, गार्डनच्या बाहेरच मिळते हे फि-, फिंगरचे पॉकेट, तर आणले होते, तर ते खात आता बसलोय, मस्त मजा करतो. झालं कसं वाटते शिवाय? तर आता तिकडून खेळून आलो आणि इकडे खेळण्यांकडे आलो, घसरपट्ट्यांकडे. शिवांशाला आधी, आता आम्ही आलो. हे इकडे शिवांश, हे बघा इथे शिवांश, इथे अद्विक बसलाय बघा पिशवी जवळ. <laughs> अदू कोणाचा तरी बॉल अडकला झाडावरती. तर आता गार्डनमध्ये मुलांना खेळवते फिरवते मस्त, आणि शिवांश तर त्याचा त्याचा मस्त खेळत आहे. अद्विकला थोडंसं खेळवलं, इकडे फिरवलं. तर आता थोड्या वेळामध्ये घराकडे जाते आणि हा ब्लॉग पण इथे सेंड करते, गार्डनमध्येच हा ब्लॉग एंड करते. तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून द्या. भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.